शिक्षकदिन मोठ्या उत्साहात साजरा. राजीप प्राथमिक शाळा अरिवली येथे पाच सप्टेंबर रोजी शिक्षकदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी नियोजन करून शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शर्मिला ससर मॅडम आणि शिक्षिका सौ मीना जाधव मॅडम यांना डोळे बंद करून वर्गात यायला सांगून एक अनोख्या पद्धतीने शिक्षकदिन मोठ्या उत्साहात साजरा केला. उपस्थित पाहुणे हनुमान ससर सर, जैखम Jangam sir, Anil Thakur sir यांना गुलाब पुष्प देऊन स्वागत करून सुंदर छानसा पेन भेट देऊन शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांनी भेटकार्ड बनवून वर्गात छान सजावट करून अपेक्षित अशा सुंदर प्रकारे शिक्षकदिन मोठ्या उत्साहात साजरा केला. सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते.
छान. चला ये.
मग हे म्हणून तुम्ही आज घरी नाही गेले का?
अरे वा.
हा?
हो
मग आणि हे खुर्च्या वगैरे सजवल्या. व्हेरी गुड, छान छान.
तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. टीचर ते कोणी लिहिलं? बरोबर लिहिलं. छान छान छान.
बलून्स कोणी फुगवले? छान, thank you. हा, बोलू का? छान. हे कोणाचं? छान, मस्त, सुंदर सुंदर. अरे हे कोणाचं आहे? हे कोणाचं आहे? पण छान आहे. मला वाटलं तुझं.
सगळ्यांनी असे उभे राहा. ते इकडे बघा.
हा, चला तिकडे इकडे या.
पुढे चल, पुढे चला. चला पुढे. हे फेसबुकला टाकणार आहेत आता काका तुमची. चला या
या इकडे या.
चला, त्यांचं स्वागत करा. रायगड जिल्हा परिषद शाळा आरिवली येथे स्वागत आहे. सांग सगळ्यांचं. बोला बोला. येथे आपले स्वागत. Welcome बोला.
ओम नमः शिवाय. पौरोहित्य धार्मिक कार्य, रुद्र, लघुरुद्र, अभिषेक, गणेश पूजन, सत्यनारायणाची महापूजा, यज्ञ, हवन, शांती, वास्तुशांती, ग्रह शांती, नक्षत्र शांती, वास्तुदोष पूजा, लग्न विधी, प्राणप्रतिष्ठा सर्व धार्मिक विधी करण्यासाठी संपर्क साधा. विजय स्वामी जंगम गुरुजी. फोन नंबर नऊ दोन सात शून्य पाच एक दोन आठ एक पाच नऊ चार दोन तीन तीन आठ दोन चार सात शून्य.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel. सदैव आपल्यासोबत Raigad O V News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.